आपण पाहताय Shindkheda Majha टीव्ही न्यूज, जे सत्य तीच बातमी.
शिंदखेडा तालुक्यातील दरवर्षी आस्तिक मुनी ऋषी महाराजांचा यात्रोत्सव मोठ्या उत्साहात साजरा होत असतो. नागपंचमीच्या दिवशी साजरा केला जातो. या निमित्ताने अनेक दुकाने थाटली जात असतात, तमाशे यांचे आयोजन केले जात असते. त्याचप्रमाणे दरवर्षी कुस्त्यांची भव्य दंगल या ठिकाणी आयोजित केली जात असते. त्यामुळे यावर्षी देखील सुधाकर सुरेश माळी या तरुण मित्रमंडळाच्या वतीने भव्य दिव्य कुस्त्यांची दंगल आयोजित करण्यात आली. या कुस्तीत परिसरासह तालुक्यातील शंभरहून अधिक पैलवान रिंगणात उतरले होते. यासाठी मोठ्या प्रमाणावर रोख बक्षीस, भांडे आदींचे नियोजन करण्यात आले. यासाठी भावी उमेदवार जिल्हा परिषद सदस्य सुधाकर माळी यांच्या तरुण मित्र मंडळ परिवाराने हे आयोजन केले होते. त्यांना मोठ्या प्रमाणावर प्रतिसाद यावेळेस पाहायला मिळाला. अत्यंत उत्साहात यात्रा उत्सव साजरा होत आहे.
गावात यात्रेनिमित्त कुस्त्यांचं आयोजन करण्यात आलं होतं. संपूर्ण जिल्ह्यातून, धुळे जिल्ह्यातून इथे मल्ल कुस्ती घेण्यासाठी आले होते आणि उत्कृष्टरित्या सगळ्यांची व्यवस्था इथे करण्यात आली. यात्रा कमिटी, तिथे पूर्ण कमिटीने या गोष्टीसाठी मेहनत घेतली. नवतरुण, गावातल्या सगळ्या नवतरुणांनी या याच्यासाठी खूप मेहनत घेतली आणि सकाळपासून सुरू झालेल्या या कुस्तीसाठी सगळ्यांना योग्य ते पारितोषिक देऊन सगळ्यांचा सन्मान करण्यात आला. इथून पुढे अजून खूप चांगल्या पद्धतीने आयोजन करण्याचा आमचा हा मानस राहील गावासाठी. यात्रेनिमित्त.
संपादक यादवराव सावंत, Shindkheda Majha.
आपण पाहताय Shindkheda Majha टीव्ही न्यूज, जे सत्य तीच बातमी.